रामकृष्ण हरी. श्री संतांची या माथा चरणावरी, साष्टांग हे करी दंडवत, साष्टांग हे करी दंडवत. नाथांचा हरिपाठ भाग दोन. मागच्या भागापासून आपण श्री नाथरायांच्या हरिपाठावरती चिंतन करतो आहोत. मागच्या भागामध्ये चिंतन करत असताना हरिपाठातील पहिला अभंग हरीच्या दासा हरिदाही दिशा भावे जैसा तैसा हरी एक, हरिमुखे गाता हारपली चिंता त्या नाही मागुता जन्म घेणी, जन्म घेणी लागे वासनेच्या संगे, तेची झाली अंगे हरिरूप, हरिरूप झाले जाणणे हरपले नेनने ते गेले हरीची ठाई, हरिरूप ध्यानी हरिरूप मनी एका जनार्दनी हरिबोला, हरिमुखे गाता हारपली चिंता त्या नाही मागुता जन्म घेणी. या अभंगावर चिंतन चालू केलं. मागच्या भागामध्ये चिंतन करत असताना आपण पहिल्या चरणाचा विचार केला आणि पहिल्या चरणाचा विचार करताना हरीचे दास काय, हरीच्या दासाचं लक्षण काय, हरीच्या दासाला झालेली प्राप्ती काय आहे आणि तुम्हा मला भावी इतर भाविकांना त्याची काय कशा भावानं कसा देव दिसतो याचा थोडक्यात विचार करण्याचा प्रयत्न केला. आणि एका चरणाचा आपण तो विचार केला, हरीची दासा हरिदाही दिशा भावे जैसा तैसा हरी एक किंवा हरितया. आणि मग दुसऱ्या चरणाचा विचार करताना दुसरं चरण असं आहे, हरिमुखे गाता हरपली चिंता त्या नाही मागुता जन्म घेणे, त्या नाही मागुता जन्म घेणे, त्या नाही मागुता जन्म घेणे, हरिमुखे गाता हरपली चिंता त्या नाही मागुता जन्म घेणे. हे दुसरं चरण जे आहे ना, हे हरि हरिपाठातल्या प्रत्येक अभंगाचं ध्रुपद आहे असं म्हणा. कारण हरिपाठातील प्रत्येक अभंग झाला की हेच म्हटल्या जाते, हरिमुखे गाता हारपली चिंता त्या नाही मागुता जन्म घेणे. जसं माऊली ज्ञानोबरायांच्या हरिपाठामध्ये हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा पुण्याची गणना कोण करी हे ध्रुपद प्रत्येक अभंगानंतर म्हणतात, तसं नाथांच्या हरिपाठामध्ये हरिमुखे गाता हारपली चिंता त्या नाही मागुता जन्म घेणे हे ध्रुपद प्रत्येक अभंगानंतर म्हटलं जातं. मी काय सांगत होतो, हरिपाठातल्या या पहिल्या अभंगावर चिंतन करत असताना पहिल्या अभंगातल्या पहिल्या चरणाचा विचार झाला आणि मग असे जे हरिदास आहे ज्यांना हरी हा दाही दिशेला दिसतो, जसा भाव तसा तो त्यांच्यासाठी तयार होतो, तसा तो त्या ठिकाणी अवतार घेतो, तसा तो त्या ठिकाणी उभा राहतो. कारण भावे जैसा तैसा हरी तया असं म्हटलं ना, पण हे कशाच्या जोरावरती?
काय त्यांचं, त्यांची काय क्वालिफिकेशन काय आहे, हे असे पात्र का होतात, कशाच्या जोरावरती हरीच्या दासा हरिदाही दिशा, कशाच्या जोरावरती हे सर्व प्राप्त होतं? किंवा हरीच्या दासांना त्यांची जी साधना आहे त्या साधनांची फलप्राप्ती काय याचा जर विचार केला तर या दुसऱ्या चरणाचा आपल्याला विचार करावा लागेल. जगतामध्ये मी अगोदरच सांगितलं की नामस्मरण ही सेवा आहे आणि सेवा करणं म्हणजे दास्यत्व पत्करणं आहे. आणि मग हरीचे दास म्हणजे हरीची सेवा करणारे, म्हणजे नामचिंतन करणारे, म्हणजे नामधारक म्हणजे हरीचे दास. असं जर असेल तर नामधारक करतात काय, तर नामधारक नामचिंतन करतात, नामस्मरण करतात, सदैव नामस्मरण करतात. आम्ही नामाचे धारक, आम्ही नामाचे धारक, दुसरं काहीच नाही. नेनो प्रकार अनिक, नेनो प्रकार अनिक, फक्त आणि फक्त नामस्मरणच जे करता, नामसंकीर्तन, सदैव नामस्मरण. कीर्तनाचे नटनाचे, माऊली म्हणतात ना, कीर्तनाचे नटनाचे नाशिले व्यवसाय प्राचित्ताचे, येच नामाचे नवरले पापाचे, ऐसे केले. सततम कीर्तनतो माम, भगवान सांगतात त्याप्रमाणे सतत नामस्मरण, सतत नामस्मरण करणारे जे भक्त असतात ना, त्यांना हे प्राप्त होत असते की हरीच्या दासा हरिदाई दिशा. आणि मग <clears throat> हे सदैव नामस्मरण करतात, <clears throat> सदैव नामचिंतन करतात, भगवंताच्या नामाचा उद्घोष करतात, चिंतन करतात, ध्यान करतात. त्यांना एकच असते, सदा नाम घोष करू हरी कथा. तुकोबाराय म्हणतात, सदा नाम घोष करू हरी कथा, तेने सदा चित्त समाधान. आणि त्याच्यामुळे त्यांच्या चित्ताला समाधान असते. महाराज म्हणतात ते मुखानं नामस्मरण करतात, मुखानं हरीचं नामस्मरण करतात, हरी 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 म्हणतात. माऊलींनी सांगितलं ना, हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा. नाथराय काय म्हणतात, मुखानीच हरिमुखे गाता हरपली चिंता. मुखाने हरिनाम गातात, हरी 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 असं मुखाने ते म्हणतात. त्याचा परिणाम काय होतो, त्याचा परिणाम काय झाला? महाराज म्हणतात हरिमुखे गाता हरपली चिंता. चिंता निघून गेली, <clears throat> चिंता पळाली, चिंता वारली, चिंता हरवली. हरिमुखे गाता हरपली चिंता. हरीच्या नामस्मरणाने, हरी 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 म्हटल्याने, भगवंताचं नामस्मरण केल्याने परिणाम असा झाला का चिंता पळाली. हरिमुखे गाता हरपली चिंता. एक सांगू का? अहो सांगायचंच काय, तुम्हा आम्हाला सर्वांना माहिती आहे, चिंता ही प्रत्येकाच्या पाठीमागे आहे. श्रीमंत असू द्या, गरीब असू द्या, नोकरीवाला असू द्या, उद्योग करणारा असू द्या, व्यापार करणारा असू द्या, विद्यार्थी असू द्या, पालक असू द्या, शिक्षक असू द्या, मुख्याध्यापक असू द्या, कोणी असू द्या, हो मालक असू द्या, कामगार असू द्या, प्रत्येकाला चिंता आहेच ना. चिंता विषय निघाला म्हणून मी सांगतो, इथे प्रत्येकाला जर चिंता आहे महाराज, तरी चिंता जाईल कशी? तर नाथराय म्हणतात, हरिनामाचं भजन केलं, हरिहरी म्हटलं, नामस्मरण केलं तर हरिमुखे गाता हारपली चिंता. चिंता निघून जाते महाराज, चिंता पळून जाते. काय सांगावं, चिंता सहजासहजी जात असते का हो? व्यवहारामध्ये <coughs> प्रत्येकाला चिंता आहे संसाराची. संसारिक जीवन कसं चांगलं राहावं, आरोग्य कसं चांगलं राहावं, संपन्न आपण कसं राहावं, वाढावे संतान गृही व्हावे धनधान्य, समृद्धता कशी येईल, मुलं बाळं कसे चांगले होतील, ही प्रत्येकाला चिंताच आहे ना. मुलं शिकले की नोकरी कशी लागेल, पुढे धंदा कसा करेल, त्याचा संसार तो कसा करेल, याची चिंता आहेच ना. संसारामध्ये प्रत्येकाला चिंता असते. आणि चिंता म्हणजे महाराज एका दृष्टीने जर बघितलं, चिंता म्हणजे मानसिक विकृती आणि दुःखद विकार, चांगल्या दुःखद विकार चिंता आहे, मानसिक विकृती आहे. मन लागत नाही ना चिंता झालं म्हणजे मनुष्याला चिंता लागते. एका सुभाषितकाराने असं म्हटलं महाराज, चिंता आणि चिता या बाबतीत तो बोलला आहे. सुभाषितकार असं म्हणतात, सजीवम दहते चिंता, सजीवम दहते चिंता, निर्जीवम दहते चिता. एक सांगू, निर्जीव प्रेताला चिता जाळते आणि सजीव माणसाला चिंता जाळते. सुभाषितकार वर्णन करतात, सजीवम दहते चिंता, निर्जीवम दहते चिता. एवढा चिंता हा विषय कठीण आहे. तेव्हा प्रत्येकाच्या जीवनामध्ये चिंता आहे, कसं होईल, काय होईल, कसं होईल, काय होईल. तुम्ही म्हणाल संसारिकाला चिंता आहे, पारमार्थिकाला चिंता नाही. संसारिकाला तर आहेच ना हो चिंता. मुलगा कसा नाही केल, मुलीचं लग्न होईल का, लग्न झाल्यावर चांगलं होईल का, नोकरी लागेल का, काय आहे चिंता. आणि कुणाला नाही असं कोणीच नाही, प्रत्येकाला चिंता आहे. का सांगतोय, अभंगामध्ये चिंता शब्दाला म्हणून मी बोलतोय.
नाथराय म्हणतात हरिमुखे गाता हरपली चिंता. देवाचं नामस्मरण करा, चिंता वगैरे निघून जाईल. हरिमुखे गाता हरपली चिंता, त्या नाही मागुता जन्म घेणी. माझा विषय असा चाललाय, संसारिकाला तर चिंता आहेच आहे, पण परमार्थिक मार्गाला लागलेल्या आध्यात्मिक माणसाला, भाविकाला, धर्माला मानणाऱ्याला ही चिंता आहे ना. तुम्हाला असं कसं, त्याला कशाची चिंता? हो, त्यालाही चिंता आहे की मी भगवत भक्ती करतो, माझा उद्धार होईल की नाही. मुमुक्षुला चिंता आहे की नाही? महाराजांचा अभंग आहे ना प्रसिद्ध, काय मी उद्धार पावीन, काय कृपा करील नारायण, ऐसे तुम्ही सांगा संत जन, करा समाधान चित्त माझे. काय मी खंड, पूर्ण अभंग आहे, नाटाचा अभंग आहे बघा. काय मी उद्धार पावेन, ही चिंता आहे ना हो. तेव्हा आध्यात्मिक दृष्ट्या ही चिंता आहे आणि संसारिक दृष्ट्या ही चिंता आहे. आणि महाराज तर म्हणतात का हरिनामाचा जप केल्याने चिंता निघून जाते. कसं काय हो? हरिमुखे गाता हारपली चिंता. महाराज म्हणतात चिंता निघून जाते. का हो महाराज, संसारातली चिंता निघून जाते का? हो हो जाते. अरे महाराज म्हणतात संसारातली चिंता घेऊन काय बसलाय रे तू? अरे खरी चिंता जी आहे ना तीच निघून जाते. त्या नाही मागुता जन्म घेणे. जन्माला आलेल्या मानव मनुष्य देहाला आलेल्या माणसाची खरी चिंता काय आहे महाराज? मी उद्धार कसा होईल, या जन्म मृत्यूच्या साकड्यातून मी कसा पार पडेल, ही चिंता आहे ना. महाराज तर म्हणतात त्या नाही मागुता जन्म घेणे. हरिनामाचा जप जर करत असाल, हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा हे जर म्हणत असाल, हरी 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 जप करत असाल, नामस्मरण करत असाल, तर त्या नाही मागुता जन्म घेणे, त्याला मागुता जन्म सुद्धा घ्यावा लागत नाही. आणि सर्वात मोठी ही चिंता ही जर नाहीशी होते तर या संसारातल्या चिंता काय घेऊन बसले हो? ह्या तर नाहीशा होणारच होणार. <clears throat> बघा, अनेक उदाहरणं आहेत, पुराणात उदाहरणं आहेत, ग्रंथांमध्ये उदाहरणं आहे, आपल्या ऐकण्यातले आहे. चिंता करण्याचं कारण नाही. कारण तुकोबाराय म्हणतात आम्हाला चिंताच नाही म्हणे तुकोबाराय. का हो महाराज, काय तुमच्या घरी खाण्याची व्यवस्था नाही, एवढं कर्ज झालं. तुकोबाराय म्हणतात अरे आम्हा हरीच्या दासा काही भय नाही त्रैलोकी. आम्हाला भीतीच नाही कशाची. आम्हा हरीच्या दासा काही भय नाही त्रैलोकी, देव उभा मागे पुढे चुकवी कोडे संकट. अरे तो उभा आहे ना, मागे पुढे उभा राहे सांभाळीत, तो सांभाळ करतो, तर मग चिंता कशाची आहे? नाथराय म्हणतात हरिमुखे गाता हरपली चिंता. चिंता नाही, चिंता हरवली, चिंता पळून गेली, आता आम्हाला काहीही भीती नाही. बरं, एका दृष्टीने विचार केला आता थोडं दुसऱ्या अंगाने विचार केला तर हरिदासांना चिंता का नाही? कारण त्यांचा विषय हा संसार नाहीच. कारण विषय तो त्यांचा झाला नारायण. नावडे जनधन माता पिता, त्यांचा विषय नारायण झाला. एका विषय तो सकळांचा हरी. आणि मग असा नारायण विषय झाला, परमात्मा हाच त्यांचा एक विषय झाला. त्याच्यामुळे संसारात त्यांचा विषय राहत नाही आणि तो विषय न राहिल्यामुळे त्याची चिंता करण्याचं कारण नाही. म्हणून हरिमुखे गाता हारपली चिंता. किंवा हे झालं संसारिक झालं. पुढचं सांगतो, आध्यात्मिकदृष्ट्या विचार केला तर आमचा उद्धार कसा होईल, ह्या भवसागरातून आम्ही पार कसं होऊ, याचा जर विचार केला महाराज तर या भवसागरातून पार होणं कठीण आहे ना, खूप कठीण आहे. जन्ममृत्यूच्या फेऱ्यातून चुकवणं, हा फेरा चुकवणं कठीण आहे ना, हो खूप कठीण आहे. पण या ठिकाणी नाथराय आपल्याला आश्वस्त करतात, त्यांनाही मागुता जन्म घेणे, मागुता जन्म घेणे नाही. कारण भगवान श्रीकृष्णाने गीतेमध्ये सांगितलं की जो मला शरण येतो, जो माझं नामस्मरण करतो, त्याचा उद्धार मी करतो, त्याला मी पार करून नेतो. तेषामंग समुद्धरत मृत्यू संसार सागरात आहे ना, बाराव्या अध्यायामध्ये आहे की नाही श्लोक. भगवान श्रीकृष्ण अर्जुनाला सांगतात, अर्जुना तेषामं समुद्धरता मृत्यू संसार सागरात भवामी नचिरात पार्थ मय्या वेशीत चेतसा. काळजी करण्याचं कारणच नाही ना. माऊली ज्ञानोबारायांनी सुंदर ओव्या आल्या आहेत. माऊली ज्ञानोबाराय म्हणतात, ज्ञानोबाराय म्हणतात, हे रवी हे रवी तरी माझ्या भक्ता, काय संसाराची चिंता, काय समर्थाची कांता, कोरान्न मागे. राजाची बायको राणी भीक मागायला जावं लागते का नाही ना? का तसं हे रवी तरी माझ्या भक्त, माझे भक्त आहेत ना, माझं नामस्मरण करतात ना, मग संसाराची चिंता करण्याचं कारण नाही. हे रवी तरी माझ्या भक्ता आणि संसाराची चिंता, काय समर्थाची कांता, कोरान्न मागे. <clears throat> भगवंताचं नामस्मरण करणारा काही नामस्मरण करणाऱ्याला कुठेही चिंता करण्याचं कारण नाही, कारण तो त्याचा भार वाहतो महाराज. संकट पडलं की तो धावून येतो. पडिता जडभारी दासी आठवावा हरी, मग तो होऊन शिन आड घाली सुदर्शन. आणि पण साधन मात्र हरिनामाचा जप करणं आहे. म्हणून महाराज म्हणतात हरिमुखे गाता हारपली चिंता त्या नाही मागुता जन्म घेणे. मागुता जन्म नाही, पुन्हा जन्म घेण्याचं कारण नाही, जन्म मरणाची चिंता नाही. माऊली ज्ञानोबारायांनी सुद्धा हरिपाठामध्ये सांगितलंय, आपण चिंतन केलं तुम्हाला आठवलं म्हणून सांगतो. <clears throat> Maharaj म्हणतात हरी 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 विठ्ठल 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 राम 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 कृष्ण हरी राम कृष्ण हरी जर म्हटलं ना तर पुन्हा जन्माला येण्याचं कारण नाही. माऊलींचं प्रमाण आहे हरिपाठातलं. माऊली म्हणतात ज्ञानदेवा चित्ती हरिपाठ नेमा, हा ज्ञानदेवा चित्ती हरिपाठ नेमा, मागिनी या जन्मा मुक्त झालो, मागिनी या जन्मा मुक्त झालो, मागिनी या जन्मा मुक्त झालो. ज्ञानदेवा चित्ती हरिपाठ नेमा मागिनी या जन्मा मुक्त झालो. म्हणजे हरी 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 या जन्म या नामाचा पाठ केला, भगवत नामाचा जर पाठ केला महाराज तर चिंताही राहत नाही, संसारिक चिंताही राहणार नाही आणि पारमार्थिक चिंताही राहण्याचं कारण नाही. म्हणून शांती ब्रह्मश्री संत एकनाथ महाराज या हरिपाठातल्या पहिल्या अभंगातल्या ध्रुपदाला किंवा हरिपाठाचं ध्रुपद जे आहे हरिमुखी गाता हारपली चिंता, यातून आपल्याला सांगतात की बाबा रे हरी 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 नामस्मरण कर, रामकृष्ण हरी म्हण, परिणाम काय होईल? चिंता निघून जाईल. हारपली चिंता हरिमुखे गाता हारपली चिंता. आणि मग मग काय होईल? बरं, एवढी संसाराची चिंता गेली की संपलं असं नाही ना. आमच्या मत प्रयासानं हा देह मिळाला, या देहाची इति कर्तव्यता काय असेल महाराज? जीवनाचं सार्थक कशात असेल ते होईल का हो? महाराज म्हणतात होईल ना. अरे पुन्हा तुला जन्म मरणच नाही ना. त्या नाही मागूता जन्म घेणे, त्या नाही मागूता हरिमुखे गाता हार पली चिंता, हरिमुखे गाता हार पली चिंता, त्या नाही मागूता जन्म घेणे, त्या नाही मागूता हरिमुखे गाता हारपली चिंता, त्या नाही मागुता जन्म घेणे. असे जे हरिभक्त असतात, जे नामधारक आहेत, जे नामचिंतन करतात, त्यांच्या चिंताही त्याची पळून जाते. कारण मनुष्याला चिंता आहेत, प्रत्येकाला चिंता असते महाराज. तुकोबाराय आपले संत महात्मे सांगतात ना, हेची चिंता काय खावे म्हणून हा भले तुझं उनी, भले तुझं उनी पक्षी राज. आणि तुम्हाला सांगू का, तुम्हा आम्हाला जास्तच चिंता आहे. पशु पक्षी प्राण्यांना एवढी चिंता नसते बघा, त्यांचं आजचं भागलं संपलं. पक्षी आले, आज त्यांनी दाणे टिपले की ते उद्याचा विचार करतात, उद्याच येतात ते, आजचा विचार करत नाही. पण तुमचं आमचं तसं नाही ना. आपण पुढची चिंता करतो, दहा वर्षाची, वीस वर्षाची, तीस वर्षाची, म्हणून आपली चिंता ही एक समस्या बनते. आणि ती दूर करायची असेल तर भगवत भक्तीला लागावं, हरिनाम चिंतन करावं. महाराज म्हणतात हरिमुखे गाता हारपली चिंता. आणि संसारिक चिंतेसोबतच आध्यात्मिक चिंता जी आहे, पारमार्थिक चिंता जी आहे की काय मी उद्धार पावेन किंवा आमचा उद्धार होईल का, आमचं इति कर्तव्यता या देहाची होईल का, असा जो विचार आहे तो सुद्धा पूर्ण होतो. तो महाराज म्हणतात त्या नाही मागुता जन्म घेणे, पुन्हा जन्म घेणे नाही. कशामुळे? हरिनामाच्या चिंतनामुळे. नाथरायांनी हरिपाठाच्या या पहिल्या अभंगामध्ये काल आपण चिंतन करताना पहिल्या चरणाचा विचार केला, आज दुसऱ्या चरणाचा आपण विचार केला. हरिमुखे गाता हारपली चिंता, त्या नाही मागुता जन्म घेणे. उर्वरित चरणाचा विचार पुढच्या भागामध्ये करू. तोपर्यंत सर्वांना रामकृष्ण हरी. एकदा नाथरायांचं भजन करू. श्री भानुदास श्री एकनाथ, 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 श्री भानुदास श्री एकनाथ. पुंडलिक वरद विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम दत्तात्रय जनार्दन श्री एकनाथ माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. जगद्गुरु तुकाराम महाराज की जय. शांती ब्रह्म श्री संत एकनाथ महाराज की जय.